नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण मिथुन राशीतील गोचर गुरुची कन्या राशीला काय फळे मिळतील आपण सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला गुरुग्रहाविषयी थोडी माहिती देतो, म्हणजे हा विषय तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजेल. आपल्याला माहीतच आहे की 9 ग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असलेला ग्रह आणि अतिशय शुभ ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते आजही पाहिलं जातं. गुरु हा कुंडलीतील पंचम, नवम आणि दशम या स्थानाचा मालक असल्यामुळे गुरुवरून आपण शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, त्याचबरोबर व्यक्तीची सामाजिक प्रतिष्ठा, मानसन्मान, कीर्ती, यश आणि पैसा या सगळ्या गोष्टीचा विचार आपण गुरुवरून करतो. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची, भाग्याची साथ म्हणजे गुरु असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत, महंत इत्यादी सर्व लोक हे गुरुच्या प्रभावाखाली येतात. आपण जर गुरुच्या गोचरचा विचार केला तर गुरुला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे 1 वर्ष लागतं. म्हणजे गुरु हा 1 वर्षानंतर राशांतर करतो. गुरुचं गोचर कसं जातं तर गुरु गोचरीने जेव्हा तुमच्या चंद्र राशीला दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि 11वा येतो तेव्हा अतिशय जोरदार शुभफळ जातो. या उलट तुमच्या चंद्र राशीला गुरु जेव्हा चौथा, आठवा, 12वा, तिसरा आणि सहावा येतो आणि दहावा येतो तेव्हा तो अशुभ फलदायी ठरतो, लक्षात घ्या. असा हा गुरु 14 मे 2025 रोजी वृषभ या राशीतून मिथुन या बुधाच्या म्हणजे शत्रूच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि तेथे तो 1 जून 2026 पर्यंत राहणार आहे. सरासरी 1 वर्ष आणि 15 दिवस, हे लक्षात घ्या. गुरुच्या बेसिक माहितीनंतर आता आपण मिथुन राशीतील या गोचर गुरुची कन्या राशीच्या लोकांना काय फळे मिळतील मी सविस्तर सांगणार आहे. 15 मे 25 ते 15 मे 25 ते 1 जून 26 पर्यंत कन्या राशीला गुरु हा गोचरीने दहावा म्हणजे राशीच्या दशमस्थानातून जाणार असल्याने हा गुरु काहीचा प्रतिकूल आणि त्रासदायक जाणार आहे. का तर दहावं गुरुचं गोचर हे त्रासदायक असतं, लक्षात घ्या. केतूचं गोचर आणि शनीचं गोचर ही ह्या राशीच्या लोकांना प्रतिकूल असल्याने यांचा त्रास 15 मे नंतर वाढण्याची शक्यता राहील. ही ग्रहस्थिती कौटुंबिक, वैवाहिक आणि आर्थिक बाबतीत त्रासदायक ह्या लोकांना जाईल. थोडक्यात या लोकांना आता संघर्षातून मार्ग काढावा लागेल. नशिबाची आणि भाग्याची साथ म्हणावी तशी येणाऱ्या आगामी 1 वर्षात न मिळाल्याने या लोकांना थोडं कष्ट आणि दगदग वाढेल. यासाठी या लोकांनी प्रामाणिक कष्ट आणि प्रयत्न करण्याकडे या लोकांनी अग्रेसर राहावं, म्हणजे तुम्हाला बराच त्रास कमी होईल आणि तुमची प्रगती होईल. कन्या लग्नाचा किंवा राशीचा विचार केला तर गुरु हा चतुर्थेश आणि सप्तमेश अशा दोन केंद्रस्थानाचा मालक होऊन तो दशमात म्हणजे अजून तिसऱ्या केंद्रस्थानात जातोय. हा जर विचार केला तर मला वाटतं हे गुरुचं गोचर नक्कीच काही बाबतीत चांगलं जाणार आहे. या ठिकाणी चतुर्थेश दशमात जातोय, त्यामुळे चतुर्थावर बरोबर गुरुची दृष्टी पुन्हा पडते, त्यामुळे चतुर्थ या स्थानाची जोरदार शुभफळे कन्या राशीच्या लोकांना नक्की मिळणार हे लक्षात घ्या.
म्हणजे 1 जून 26 पर्यंत कन्या राशीच्या लोकांना नवीन घर, वाहन, वास्तू, शेती, प्रॉपर्टी यांचं सौख्य मनासारखं मिळेल किंवा यांची खरेदी करण्याचे योग येतील. व्यवसायाचा विचार केला तर व्यवसायासाठी चांगली प्रगती, मनासारखी प्रगती या काळात होईल, हे लक्षात घ्या. ही चांगली गोष्ट या गुरुची असेल. जरी गुरु दहावा प्रतिकूल असला तरी या बाबतीत नक्की शुभफळे मिळतील. आता या गुरुचे आपण सविस्तर फळ बघूया. दशमातील गुरुमुळे काहींना नोकरी व्यवसायामध्ये कष्ट वाढतील. लक्षात घ्या, लोकांचं असं मत आहे की दहावा गुरु हा नोकरी देतो, नोकरी मिळेल नो डाऊट, परंतु नोकरीमध्ये जी लोक नोकरी करतायत त्यांच्या नोकरी व्यवसायामध्ये आता कष्ट वाढणार आहेत. वरिष्ठांशी मतभेद ह्या काळात होतील. नोकरीमध्ये अंतर्गत राजकारणाचा किंवा शत्रूचा त्रास होईल. काहींची प्रमोशन रखडतील किंवा डावललं जाणं संभवतं या काळामध्ये. काहींना नोकरीमध्ये बदली होणं, स्थलांतर होणं संभवतं. थोडक्यात नोकरीमध्ये जर प्रामाणिक काम जर केलं तर नक्कीच तुम्हाला त्रास कमी होईल. सरकारी नोकरदारांनी लाचलुचपत यापासून लांब राहावं, अन्यथा कोर्ट कचेरी बदनामी या काळात संभवतं. विद्यार्थ्यांचा विचार केला तर विद्यार्थ्यांसाठी हा गुरु त्रासदायक झाले. यांना शिक्षणामध्ये किंवा परीक्षेमध्ये अपेक्षित यश न मिळणं संभवतं. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये व अभ्यासामध्ये आता कष्ट आणि श्रम वाढवावे लागतील, तरच या लोकांना अपेक्षित यश मिळेल. अभ्यासाव्यतिरिक्त कोणत्याही गोष्टीमध्ये या लोकांनी लक्ष घालू नये. काहींना काही लोकांना कन्या राशीच्या काही लोकांना एखादी मोठी जबाबदारी अंगावर पडण्याची शक्यता राहील किंवा एखादी जबाबदारी मिळेल किंवा मोठ्या पदावर काम करण्याची संधी मिळेल, मात्र त्यामुळे कामाचा ताणही वाढणार आहे, त्याचा मनस्ताप होईल. आता जर आपण गुरुचं गोचर पाहिलं मात्र केतू 12व्या स्थानामध्ये आहे, लक्षात घ्या. 12वा केतू हा त्रासदायक असणार आहे. त्यामुळे 12व्या स्थानातील केतूमुळे काहींना लांबचे प्रवास, परदेशगमन, तीर्थयात्रा इत्यादी होण्याची शक्यता राहील. तर काहींची आध्यात्मिक पारमार्थिक क्षेत्रामध्ये प्रगती या काळात होणं संभवतं. षष्ठातील राहू अतिशय बलवान असल्यामुळे या काळात शत्रुनाश होणं, कोर्ट कचेरीमध्ये यश मिळणं, व्यवसायामध्ये प्रगती होणं संभवतं. मात्र षष्ठातला राहू हा आरोग्याच्या तक्रारी तुम्हाला देणार आहे. सप्तम स्थानामधून केतू शनीचं गोचर चालू आहे, तेही थोडं प्रतिकूल आहे. त्यामुळे सप्तमातील शनीमुळे काही लोकांना आरोग्याच्या तक्रारी राहतील, प्रवासामध्ये दगदग होईल, वैवाहिक कटकटी वाद वाढण्याची शक्यता राहील. थोडक्यात कन्या राशीच्या लोकांना ह्या गुरुची संमिश्र फळे मिळतील, काही चांगली तर काही वाईट फळे मिळतील. विशेषतः वैवाहिक जीवनामध्ये शांतता ठेवा, शांत आणि संयमी राहा, शक्यतो वाद टाळा आणि फार टोकाचा निर्णय या काळात घेऊ नये. या गुरुची अशुभ फळे कमी व्हाव्यात. आता एवढी जी काही अशुभ फळं जी आहेत तुम्हाला ती कमी होण्यासाठी मी तुम्हाला उपाय देणार आहे. ती जर उपाय तुम्ही मनापासून केले नक्कीच तुम्हाला अतिशय चांगली फळे मिळतील किंवा अशुभ फळे कमी मिळतील. ग्रंथोक्त एक मंत्र आहे गुरुचा, देवानामच ऋषीणामच गुरु कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पती. या गुरुमंत्राचा रोज एक माळ जप करा. ज्यांना हा मंत्र म्हणणं शक्य नाही, छोटा एक बीजमंत्र देतो, ओम ऐम क्लीम बृहस्पते नमा, ह्या मंत्राचा रोज एक माळ जप करा.
त्यानंतर दर गुरुवारी स्वामी समर्थांचं किंवा दत्तात्रयांचे दर्शन घ्यावे आणि त्यांना एका पिवळ्या कपड्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ घेऊन अर्पण करावे किंवा गोरगरिबांना साखर, धान्य, हरभऱ्याची डाळ, हळद, केशर, पिवळे वस्त्र यापैकी जे तुम्हाला शक्य असेल ते दान करा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या तारक मंत्राचा रोज एक माळ जप करा, म्हणजे गुरुची कृपादृष्टी होईल. गरजू किंवा गरीब मुलांना अन्न, पुस्तके, वह्या दान करावेत. सर्वात मुख्य म्हणजे आपल्या आईवडिलांची, गुरुजनांची तसेच वडीलधाऱ्या माणसांची मनापासून सेवा करावी, म्हणजे गुरुची कृपादृष्टी राहील. कन्या राशीच्या लोकांनाही संमिश्र ग्रहमान आहे, लक्षात घ्या. फार चांगलं ग्रहमान आहे. या लोकांनी इथं वरील उपासना मनापासून केली नक्कीच त्यांचा त्रास कमी होईल. एक निवेदन करतो की ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले नातेवाईक, इष्टमित्र, आप्तेष्ट यांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्यानंतर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला ऑनलाईन मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे तूळ राशीला हे गुरुचं गोचर कसं असेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.